भाजपचे नेते आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचं राजकीय संघर्ष आणि वैर संपूर्ण राज्याला माहिती आहे. हे दोन्ही नेते पूर्वाश्रमीचे काँग्रेसचेच, पण एकाच पक्षात असतानाही त्यांचं कधी पटलं नाही, त्यांच्यातनं विस्तव गेला नाही. आता दोघंही वेगवेगळ्या पक्षात आहेत, त्यामुळे मागच्या काही काळात विखे विरुद्ध थोरात हा संघर्ष आणखीनच वाढल्याचं दिसतं. या संघर्षाचा नवा अंक आता विधानसभेला बघायला मिळू शकतो, कारण याचं कारण राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी थोपटलेले दंड. सुजय विखे पाटलांनी नुकतंच संगमनेरमधनं निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आपल्याला भाजपनं संधी दिली तर संगमनेरमधनं विधानसभा लढायला आवडेल असं मोठं विधान त्यांनी केलंय. विखेंच्या या विधानानंतर संगमनेरमध्ये विखे विरुद्ध थोरात असा हाय व्होल्टेज ड्रामा राज्याला पाहायला मिळू शकतो असं बोललं जातंय. आता लोकसभेला सुजय विखेंनी नगरमधनं लोकसभा लढवली होती, पण राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या निलेश लंकेंनी त्यांचा पराभव केला. विखेंचा पराभव करण्यात सगळ्यात महत्वाची भूमिका निभावलेली ती बाळासाहेब थोरातांनी. त्यांनी आपली सगळी प्रचार यंत्रणा निलेश लंकेंसाठी डिप्लॉय केली होती. मायक्रो नियोजन करत सुजय विखेंचा पराभव त्यांनी अक्षरशः घडवून आणला होता. आता याच पराभवाचा बदला घेण्यासाठी सुजय विखे पाटील सज्ज झाल्याचं बोललं जातंय. त्यासाठी ते मागच्या काही दिवसांपासून संगमनेर विधानसभेत सक्रिय सुद्धा झालेत. पण संगमनेरमध्ये सुजय विखे पाटील विरुद्ध बाळासाहेब थोरात अशी लढत झालीच तर वरचढ कोण ठरेल? थोरातांच्या होम पिचवर विखे पाटील टिकू शकतील का, की लोकसभेप्रमाणे विधानसभेला सुद्धा सुजय विखेंचा पराभव होईल? संगमनेरची राजकीय समीकरणं काय असू शकतात समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. संगमनेर विधानसभा मतदारसंघ हा बाळासाहेब थोरातांचा बालेकिल्ला आहे. संगमनेर म्हणजे बाळासाहेब थोरात हे समीकरण मागच्या 4 दशकांपासून पक्क झालंय. बाळासाहेब थोरात हे इथनं तब्बल 8 टर्मचे आमदार आहेत. 1985 पासून आजपर्यंत बाळासाहेब थोरातांना संगमनेरमध्ये कुणीही टफ फाईट देऊ शकलेलं नाहीये. 1990 मध्ये भाजपच्या वसंतराव गुंजाळ यांनी चांगली लढत दिली होती. चुरशीच्या लढतीत थोरातांचा 4862 इतक्या मतांनी विजयी झाला. त्यानंतर प्रत्येक निवडणूक बाळासाहेब थोरातांनी सहजपणे जिंकली आहे. कुठलाच प्रतिस्पर्धी त्यांच्यासमोर टिकूच शकलेला नाहीये. अगदी मोदी लाटेचं सांगायचं तर मोदी लाटेत सुद्धा त्यांनी आपला गड कायम राखला. 14 मध्ये तब्बल 58 हजारांनी आणि 19 मध्ये 62 हजारांच्या मतांच्या फरकांनी त्यांनी निवडणूक जिंकली आहे. आता सुजय विखे पाटील यांनी संगमनेरमधनं निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे यंदा हाय व्होल्टेज ड्रामा इथं होऊ शकतो. सुजय विखे पाटलांच्या माध्यमातून भाजप थोरातांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्यासाठी प्रयत्न करतंय असं बोललं जाते. पण बाळासाहेब थोरातांच्या गडाला सुरुंग लावणं खरंच शक्य आहे का? विखे पाटलांची संगमनेर मतदारसंघात नेमकी ताकद किती आहे ते तपासून पाहूया. तर विखे पाटील कुटुंब हे भाजपात जाईपर्यंत संगमनेरमध्ये थोरातांना हरू शकेल असं दुसरं सत्ता केंद्र नव्हतं. पण आता विखे पाटलांच्या रूपात तुल्यबळ फाईट देईल असा पर्याय भाजपला मिळालाय.
मागच्या काही वर्षांमध्ये विखे पाटलांनी संगमनेरमध्ये आपले हातपाय पसरायला सुद्धा सुरुवात केली आहे. संगमनेर विधानसभेतली 28 गावं ही शिर्डी मतदारसंघात जोडलेली आहेत. या 28 गावांपैकी अनेक ग्रामपंचायतींवर विखेंचा झेंडा आहे. पण ही ताकद भाजपची नाहीये, तर विखे पाटील कुटुंबाची वैयक्तिक ताकद आहे. कारण भाजपपेक्षा सुद्धा तिथं विखेंची स्वतःची मतं आहेत, ज्याचा फायदा मागच्या काही वर्षांपासून भाजपला होतोय. अगदी थोरातांचं मूळ गाव जोर्वे हे सुद्धा विखेंच्या मतदारसंघात येतं. संगमनेर तालुक्यातले अनेक जण विखेंच्या प्रवरा संस्थांमध्ये कामाला आहेत, ज्यामुळे संस्थात्मक राजकारणाचा विखेंना फायदा होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. पण केवळ एवढ्यामुळेच सुजय विखे पाटील बाळासाहेब थोरातांना टफ फाईट देतील असं म्हणता येत नाही. याचं कारण म्हणजे संगमनेरमध्ये विखेंपेक्षा कैक पटीनं अधिक ताकद बाळासाहेब थोरातांची असल्याचं सांगितलं जातं. त्यांनी सुद्धा संपूर्ण तालुक्यात आपल्या संस्था उभ्या केल्यात. भाऊसाहेब थोरात सहकार कारखान्याची यशस्वी वाटचाल त्यांनी केली आहे. अमृतवाहिनी शिक्षण संस्था, अमृतवाहिनी बँक, राजहंस दूध सहकारी संस्था आणि अमृत उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी संगमनेरमध्ये सहकारी संस्थांचं जाळं विणलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांवर सुद्धा त्यांचंच वर्चस्व आहे. तालुक्यातल्या अर्थकारणाच्या नाड्या बाळासाहेब थोरातांच्या हाती असल्याचं बोललं जातं. याशिवाय त्यांचे सगळ्याच समाजातल्या लोकांशी चांगले संबंध आहेत. मतदारसंघात त्यांचा कुणीही विरोधक नाहीये. मागच्या अगदी 40 वर्षात त्यांनी तसा विरोधक निर्माणही होऊ दिला नाहीये. त्यामुळे मतदारसंघात त्यांची मजबूत अशी वोट बँक आहे. विकासाची बरीच कामं सुद्धा त्यांनी केलेली आहेत. निळवंडे धरणाचं काम मार्गी लावून त्यांनी संगमनेरच्या पाण्याचा प्रश्नही मिटवलाय. त्यामुळे थोरात 8 टर्मचे आमदार असले तरी इथं त्यांच्या विरोधात तितकी अँटी इन्कम्बन्सी नसल्याचं बोललं जातं. पण सुजय विखेंसारखा तुल्यबळ उमेदवार मैदानात उतरला तर नक्कीच बाळासाहेब थोरातांच्या बालेकिल्ल्याला हादरे देण्याचा त्यांचा प्रयत्न असू शकतो असं चित्र दिसतंय. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरातांची इतकी ताकद माहिती असताना तिथनं निवडणूक लढवण्याची रिस्क सुजय विखे पाटील आत्ता का घेताना दिसतायत, तर याची प्रमुख 3 कारणं दिसतात. यातलं पहिलं कारण म्हणजे बदल्याचं राजकारण. बदल्याचं राजकारण करण्यात विखे पाटील कुटुंब हे आघाडीवर असतं. त्यांना लवकर पराभव पचवता येत नाही असंही म्हटलं जातं. सुजय विखेंचे आजोबा बाळासाहेब विखे यांच्यापासून त्यांची ही परंपरा चालत आल्याचं अनेक स्थानिक पत्रकार सांगतात. 1991 मध्ये अहमदनगरच्या लोकसभेच्या निवडणुकीत यशवंतराव गडाख यांनी बाळासाहेब विखे पाटील यांचा पराभव केला होता. पण हा पराभव विखेंच्या जिव्हारी लागला. त्यांनी कोर्टात याचिका दाखल केली. गडाख आणि शरद पवारांनी आचारसंहितेचा भंग केल्याचा आरोप त्यांनी केला आणि हा निकाल विखेंच्या बाजूने लागला होता. त्यामुळे गडाखांची खासदारकी रद्द झाली होती. आता 2024 ला निलेश लंकेंनी पराभव केल्यानंतर सुद्धा सुजय विखे पाटलांनी कोर्टाची पायरी चढली. त्यांनी 40 मतदान केंद्रांवरच्या ईव्हीएम मशीनची तपासणी करण्याची मागणी केली. सुजय विखेंच्या पराभवात बाळासाहेब थोरात यांचा सुद्धा सिंहाचा वाटा होता. महाविकास आघाडीचा भाग म्हणून निलेश लंकेंच्या विजयासाठी त्यांनीच रसद आणि प्रचार यंत्रणा पुरवली होती असं सांगितलं जातं. आता हाच बदला घेण्यासाठी सुजय विखे पाटील संगमनेरमधनं थोरातांना आव्हान देत आहेत असं म्हटलं जातंय. याचं दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे दबाव तंत्राचं. सुजय विखे पाटलांनी संगमनेरमधनं निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली असली तरी त्यांना मुळात निवडणूक लढायची नाहीये, ते केवळ भाजपवर दबाव टाकतायत असंही बोललं जाते. कारण इथनं भाजपनं आधीच अमोल खताळ पाटील यांना निवडणुकीची तयारी करण्याचे निर्देश दिलेत. विखे कुटुंबाच्या मदतीनेच ते तयारी करतायत. त्यामुळे असं अचानक विखे पाटलांनी संगमनेरातनं निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केल्यानं याबाबत निश्चितपणे शंका उपस्थित केली जाते. विखे पाटील हे भाजपवर केवळ दबाव टाकून राज्यसभा किंवा विधान परिषदेवर आपली वर्णी लावण्याचा प्रयत्न करतायत असं देखील बोललं जातंय. सुजय विखे पाटलांनी संगमनेरातनं लढण्याची इच्छा व्यक्त करण्यामागचं तिसरं आणि शेवटचं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे भाजपनं दिलेले निर्देश. खरं तर लोकसभेत सुजय विखे पाटील यांचा पराभव झाल्यानंतर ते पुढची 5 वर्ष शांत राहतील असं म्हणता येत नाही. त्यामुळे त्यांना कुठून ना कुठून तिकीट देणं गरजेचं आहे किंवा राज्यसभा विधान परिषद देणं सुद्धा गरजेचं आहे. विखे पाटलांचं राजकारणातलं वजन पाहता सुजय विखेंना डावलणं भाजपसाठी निश्चितपणे डोकेदुखी ठरू शकते. त्यामुळे भाजपनं जाणून बुजून एका दगडात 2 पक्षी मारण्याची रणनीती आखली आहे अशा देखील चर्चा आहे. कारण सुजय विखेंनी राहुरीमधनं निवडणूक लढवावी अशी मागणी होतीये. संगमनेरच्या तुलनेत राहुरीमध्ये विखेंची चांगली ताकद सुद्धा आहे. असं असताना सुजय विखेंनी संगमनेरातनं निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त करणं म्हणजे यामागं भाजपनेच त्यांना तिथनं लढण्याचे निर्देश दिले असावेत अशा देखील चर्चा आहे. सुजय विखेंना संगमनेरमधनं उतरवलं तर बाळासाहेब थोरातांना तुल्यबळ उमेदवार मिळू शकतो. या लढतीत विखे जिंकले तर भाजपसाठी हा निर्णय सोने पे सुहागा असा असू शकतो. पण विखे जर हरले तर विखेंवरती सलग 2 वेळा हरल्याचा टॅग बसू शकतो. त्यामुळं पुढची किमान 5 वर्ष तरी त्यांना शांत बसवता येऊ शकतं अशी भाजपची रणनीती असल्याचं यामागचं सांगितलं जात आहे. आता संगमनेरातनं सुजय विखेंनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे, त्याचा नेमका भाजप काय निर्णय घेतं? बाळासाहेब थोरातांना सुजय विखे खरंच टफ फाईट देतील का, की पुन्हा एकदा लोकसभेनंतर त्यांना विधानसभेत सुद्धा पराभवाला सामोरं जावं लागेल? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.